छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, आपटेला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा.
गेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवताना आपण चांगला मूर्तिकार, चांगला शिल्पकार बघायला पाहिजे होता. म्हणजे महाराजांचा पुतळा बसवणे ही काही छोटी गोष्ट नव्हती, परंतु एका 25 वर्षाच्या मुलाला पुतळा बसवायला दिला हेच मुळात हास्यास्पद वाटतं. त्यांच्याकडे काही अनुभव नाही, काही जुनं काही केलेलं नाही, अशा माणसाकडे ते आपटेकडे पुतळा महाराजांचा बसवायलाच कसा दिला? म्हणजे दुर्लक्ष, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि ज्या वेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्यासारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत, त्यावेळेस माफी मागण्याचे नाटकं सुरू झाले. आम्ही या गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले 21व्या शतकापासून 250 वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आजही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतले जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, ही त्यांचा एक छंद झालेला आहे. कुठल्याही कामामध्ये 100% त्यांचं योगदान नसतं. महाराजांचा पुतळा पडणे, कोसळणे म्हणजे आपल्यासारख्यांच्या सामान्य लोकांना, या शिवप्रेमींना, या मावळ्यांना अतिशय अतिशय दुःखास्पद गोष्ट आहे. आपला स्वाभिमान, आपला अभिमान आपण गहाण टाकला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा या महायुती सरकारचा मी जाहीर निषेध करते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला आणि सबंध महाराष्ट्र त्या घटनेमुळं स्तब्ध झाला आणि अतिशय दुःख आमच्यासारख्या तरुणांना होणं साहजिक आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन, महापुरुषांची प्रेरणा घेऊन वाटचाल करणारे आम्ही कार्यकर्ते हे दुःख व्यक्त कसं करायचं, त्या दुःखाला वाचा कशी फोडायची, राज्यस्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध केला जात आहे. या घटनेमुळं सैरभैर झालेलं सरकार सारवासारव करण्याच्या नादामध्ये अतिशय प्रक्षोभक त्या ठिकाणी भाषा वापरत आहे. काही पक्षाचे लोक, त्यात पवार गट वेगळ्या पद्धतीने, जो अजित पवारांचा गट आहे तो वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहे सहानुभूती मिळवण्यासाठी. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, ते महाराष्ट्रात येऊन राजकारणाच्या दृष्टीने माफी मागत आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाचे लोक देखील जे स्वतःला शिवसेना म्हणतात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी खोटं प्रेम या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि त्यातले त्यात या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे जे आता आमदार आहेत आणि विद्यमान महसूल मंत्री आहेत, या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत, त्यांनी विरोधकांवर आरोप केला की महाविकास आघाडीचे लोक हे फक्त या विषयात राजकारण करत आहेत. माझा त्यांना जाहीरपणे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण कुणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 14 वर्षापासून तुम्ही गोडाऊनमध्ये डांबून ठेवला, राजकारण कुणी केलं? तुम्ही राजकारण केलं. तुम्ही छत्रपतींच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही जातीपातीच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही धर्माच्या नावाखाली राजकारण करता. ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या आणि गुण नाही पण वाण आला, वाण नाही पण गुण आला. आता परत सगळे एकत्र झाले. जो पुतळा आज गोडाऊनमध्ये डांबून ठेवला आहे तो पुतळा राजेंद्र पिपाडांनी बनवलेला होता त्यांच्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून, आणि त्यावेळेला हे काँग्रेसमध्ये होते, आता हे भाजपमध्ये आलेले आहे.
नगरपालिकेत
आता तुम्ही भाजपमध्ये आहात, तुमचे पिपाडा साहेब पण भाजपमध्ये आहे. तुम्ही ठरवा तो पुतळ्याचं काय करायचं ते, तो पुतळा मुक्त करा, तेव्हा तुम्हाला पुतळ्याच्या विषयी, छत्रपतींच्या विषयी बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल. तेव्हा तुम्ही त्या पुतळ्याच्या विषयी बोलू नये, छत्रपतींच्या विषयी प्रेम दाखवू नये, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
अवघ्या 8 महिन्यामध्ये पुतळा कोसळल्यानंतर त्या पुतळ्याच्या प्रमाणबद्धतेविषयी मोठी चर्चा झाली. कला संचलनामध्ये केवळ 6 फुटाचा मॉडेल पुतळा दाखवून त्या 6 फुटाच्या पुतळ्याला परवानगी घेतली गेली. प्रत्यक्षात त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा पुतळा हा त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्यावेळेला प्रमाणबद्धतेविषयी त्या पुतळ्याचे आधी मोठे प्रश्नचिन्ह आहे. आणि तो पुतळा कोसळल्यानंतर सरकारने सांगितलं की 40-45 किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि म्हणून तो पुतळा पडला. तर एवढे वारं वाहत होतं तर कुठल्या झाडाची फांदी पडली नाही, कुठल्या नारळाच्या झाडाचं नारळ पडलं नाही, आणि मग पुतळाच का पडला? पुतळ्याचे जर आपण दृश्य पाहिलं टीव्हीमध्ये, बातम्यांमध्ये, तर तो पुतळा पडल्यानंतर त्याचे अनेक तुकडे त्या ठिकाणी झाले. तो पुतळा ज्या प्लेटपासून बांधला गेला त्या प्लेट अत्यंत पत्र्याच्या जाडीच्या आहे, फक्त अत्यंत आतमधलं फॅब्रिकेशन प्रत्येक अँगल आणि अँगल सुट्टा झालेला दिसतो. म्हणजे अत्यंत निकृष्ट पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी बनवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणं हे म्हणजे शर्मेनी मान खाली गेल्यासारखं आहे.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचे या ठिकाणी अनावरण करण्यात आले. पण त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये जी काही प्रमाणबद्धता असते त्याच्या या ठिकाणी जी काही शासनातर्फे चौकशी करण्यात येत असते ती या ठिकाणी व्यवस्थितरित्या झाली नाही. आणि त्या ठिकाणी त्या पुतळा ज्या ठिकाणी बसवलेला आहे त्या ठिकाणी समुद्र किनारपट्टा आहे आणि समुद्र किनारपट्टा असल्यामुळे त्या ठिकाणी हवामानाचा अंदाज हा नेहमी बदलत असतो. नेहमी हवाई वारे या ठिकाणी बदलत असतात आणि याचा कोणत्याही प्रकारचा अंदाज न घेता त्या पुतळ्याची जी भक्कमता आहे ती त्यांनी केली नाही. त्यामुळे महाराजांचा तो पुतळा कोसळला आणि महाराजांचा त्या ठिकाणी अवमान झाला.